नमस्कार. मराठा आरक्षणासंदर्भात सुप्रीम कोर्टाचा सर्वात मोठा निर्णय, थेट दिल्लीतुन आली मोठी बातमी. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान मराठा आंदोलक जरांगे पाटील एकीकडे मराठा आरक्षणासाठी आंदोलनाच्या तयारीत असताना दुसरीकडे मराठा आरक्षणासंदर्भात दिल्लीतून मोठी बातमी समोर आली असून मराठा आरक्षणासंदर्भात राज्य सरकारने दाखल केलेली क्युरेटिव्ह पिटिशन याचिका अखेर सुप्रीम कोर्टाने स्वीकारली असून लवकरच आरक्षणाच्या बाबतीत सकारात्मक निर्णय होईल अशी आशा याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी व्यक्त केली आहे. महत्त्वाचं म्हणजे सुप्रीम कोर्टाने या सुनावणीची तारीख देखील जाहीर केली आहे. त्यामुळे आता मराठा आंदोलक जरांगे पाटील काय निर्णय घेणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे. दरम्यान मराठा आरक्षण निर्णयाचा फेरविचार व्हावा आणि पुन्हा एकदा बाजू ऐकून घेतली जावी म्हणून महाराष्ट्र सरकारने सर्वोच्च न्यायालयात क्युरेटिव्ह पिटिशन दाखल केली होती. परंतु ही याचिका कोर्ट दाखल करून घेईल की नाही याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. मात्र अखेर आता सर्वोच्च न्यायालयाने या संदर्भात मोठा निर्णय घेत ही याचिका स्वीकारली असून येत्या चोवीस जानेवारी रोजी या याचिकेवरती सुनावणी ठेवली जाईल असं देखील सांगण्यात आलं आहे. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाकडे संपूर्ण राज्यासह देशाचं लक्ष लागलं आहे. पुन्हा एकदा मराठा आरक्षणावर सुनावणी होणार आहे. कोर्टाने क्युरेटिव्ह पिटिशन नाकारली नाही म्हणजेच ही याचिका स्वीकारली आहे. त्यामुळे त्यावर आता सुनावणी होईल. या सुनावणीत मराठा समाजाला हक्काचं आरक्षण मिळेल असा विश्वास मराठा आरक्षणातील याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी व्यक्त केले आहे. एवढंच नाही तर राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याकडून देखील निश्चितपणे सुप्रीम कोर्ट मराठा आरक्षणासंदर्भात सकारात्मक निर्णय देईल आणि मराठा समाजाला आरक्षण देईल अशा आशा व्यक्त केली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.